तर सर्व झाल्याच्यानंतर राधिका नाव ठेवत आहे, जे जन्म झाल्याच्या नंतर ठेवत असतात. नमस्कार मित्रांनो, हा लोक कशा सर्व तर म्हणजे असणार. आज विशेष आहे गोकुळ अष्टमीच आणि श्रीकृष्ण जयंती. तर बारा वाजत आलेले आहे आणि सर्व श्रीकृष्णाचा जो जन्म असते तो अशा प्रकारचे जो साजरा करतात तर तो ते सर्व तयार झालेले आहे. म्हणजे प्रत्येकजण जवळपास पंधरा ते वीस जणांचं घरून आरतीचं ताट जे काय असते प्रसादाचं जो काला तयार केलेला तो चक प्रसादासाठी सर्व गोड आयटम, पोहे सर्व असा प्रसाद गोपालकाल्यासाठी आणलेला आहे. आणि सर्व जे पाळणे म्हणजेच तो पाळणा आहे पूर्ण सजून वगैरे सर्वच तयार केलेला आहे. आणि प्रत्येक घरचा कृष्ण पूजेमध्ये आणलेला आहे सर्व पालाचा.
मोठे मांग ठेव.
आणि सर्वांचं जे दुधानं स्नान केलेलं आहे, पंचस्नान ना सर्व पंचस्नान केलेलं आहे आणि त्यानंतर लगेच पूजेसाठी आलेलं आहे.
काय घ्या द्या, घ्या तर द्या.
आणि पाळणा पण आहे इकडं. हे बघा प्रत्येक, हां हे काय असते काकू, काय ते कृष्ण, हां
आता त्याचा पाय टाकले त्याले नाव ठेवा लागते.
म्हणजे सर्वांचे कृष्ण
जन्म झाला त्याचा, नाव ठेवा लागते आता.
जन्म झाला म्हणजे पंचस्नानातून स्नान केलेलं आहे त्यांचा जन्म.
बारा वाजले का पुरे?
हा बारा वाजत आलेला
काय ना मोठा आहे, त्याचे कपडे नाही आहे.
पाच वाजलेला आहे, म्हणजे जवळपास जे असते ना बारा वाजले तेव्हापासून व्हिडिओ चालू असते आणि सर्व भजन चालू असते. आणि असंच असते सर्व. आता कृष्ण सर्वजण आपापल्या घरचे आहेत वेगवेगळे, कुणाचं पूर्ण वेगळे असते, कुणाचं वेगळे असते, त्याच्यामुळे कृष्ण ओळखू येत नाही बऱ्याच जणांचं.
टाकाई आता टाकाई
आता याच्यावरून कसं ठरवतं वेगवेगळं समजते कोणाचा कृष्ण कोणीकडे जाते याचा अर्थ. आणि कृष्ण आणलेला बघा,
मागं पुढे घे, एकच मावात नाही तर बाकीचे कुठे आहे?
ठेवा ठेवा कृष्ण ठेवा सर्व. आणि सर्व भजन चालू आहेत इकडं असं. आणि राधिका समोर आहे, राधिका पण कृष्ण जे असते जन्माष्टमीचं सर्व तयार चालू आहे. आणि विशेष म्हणजे मंदिर आहे, मंदिरावरती जे असते ना इथं सर्व तयार झालेलं असते आणि मंदिरावरतीच सर्वजण आलेले आहे, बरेच जण आलेले आहे. सर्वांना आपापलं जण जास्त ताट आणलेलं आहे आणि सर्व तयार प्रसाद पण आणलेला सोबत.
आणि चालू आहे कृष्णाचा जन्म. कृष्णाच्या जन्माच्या वेळेस अशा प्रकारचा जयघोष केला जातो गोपालाचा. त्या हिशोबाने सर्व तयारी करतात. आणि बारा वाजलेले आहे आणि नेमकेच कृष्णाचा जन्म झालेला आहे.
कृष्ण भगवान.
की जय.
म्हणा पाळणा.
आणि बारा वाजताच लगेच झाल्यानंतर पाळण्याचा कार्यक्रम चालू झाला. पाळण्याचे गाणे म्हणणार आहे आता कृष्णाचे
पुस्तक कुठे आहे? पुस्तक कुठे आहे?
सर्व.
खालचं म्हणतो मी, मन लागलं पण.
हे बघा, अशा प्रकारचा जो होता पाळणा तुम्ही पाहिला असेल घरचा, तो वेगळा होता. आणि त्याच प्रकारचा एक असा पाळणा एक इकडं आणलेला आहे. सर्व तयारी केलेली आहे सर्व. येस. आणि कृष्ण प्रत्येक घरचा कृष्ण आहे, प्रत्येक घरचा राधाकृष्णाची मूर्ती पण वेगवेगळी आहे. ताट पण निघालेली.
ते सोपी आहे.
आणि आमच्या इकडं अशा प्रकारचा जो असते कृष्ण जन्माचा कार्यक्रम तो अशा प्रकारचा साजरा करतात.
हा ना, हे मी म्हणतो दोन्ही आहे ते एक.
म्हणजे सर्व मंदिरावरती ताट वगैरे आणतात, सर्व लेडीज घरोघरचे ताट वगैरे आणतात आणि सर्वजण हे करतात.
दोन्ही एक आहे ना पण ते.
आणि जसं आपला कृष्णाचा जन्म झाला नेमकेच त्याला पाळण्यात ठेवतात आणि गाणे म्हणतात.
जय कन्हैया लाल की, हाथी घोडा पालकी, जय
आणि पाहिलं असेल इकडे तुम्ही, आई आहे, राधिका आहे, काकू आहे, आत्या आहेत इकडं, अशा आत्या. आणि इकडं बरंच नाही, आई आहे, ती आई आहे आणि वहिनी पण आहे इकडं.
मथुरेमध्ये अवतार धरिला, कृष्ण देवकीच्या गर्भासी आला, तोडून बेड्या बंद सोडिला, चरणाच्या प्रतापी मार्ग दाविला, जो बाळा जो रे जो, चरणाच्या प्रतापे मार्ग दाविला, जो बाळा जो रे जो.
सर्वजण आल्या जवळपास. सिंधू आई पण आहे. आणि अशा प्रकारे सर्व तयार झालं. आणि प्रत्येक भजनं पण आहेत चांगल्या प्रकारचे म्हटलेल्या भजनं पण तुम्हाला दिसते लगेच ऐकायला भेटणार आहे काय असं ते.
गोकुळामध्ये श्रीकृष्ण आला, नंदाच्या घरी आनंद झाला, गुढ्या तोरणे शिखरी बांधती, कुसुमाचे हार देव वर्षती, जो बाळा जो रे कुसुमाचे हार देव वर्षती, जो बाळा जो रे जो.
आणि इकडं पाळण्याचा चालू आहे कार्यक्रम. आणि इथं झोके वगैरे देणार आहे पाळण्याला.
तिसऱ्या दिवशी वाजे वाजती, कासे नौबती उत्सव करीती, सर्वांच्या मुखी कृष्ण हा शब्द, त्याच्या छंदाने नाचे गोविंद, जो बाळा जो रे जो, त्याच्या छंदाने नाचे गोविंद, जो बाळा जो रे जो.
तर अशा प्रकारचा धार्मिक उत्सव आहे श्रीकृष्ण जन्माष्टमीचा साजरा करतात. आणि लगेच हा प्रसाद असतो. दुसऱ्या दिवशी वेगळा दहीहंडीचा प्रसाद असते. आणि मावशीने पण भजनं म्हटलेले चांगले, ते आपलं तुम्हाला पाहायलाच भेटणार.
चवथ्या दिवशी चवती चौथी, बाळ बाळाती नानी होती, निंबे डाळिंबे नारळ नीती, सगळ्या मिळून दृष्ट काढीती, जो बाळा जो रे जो, सगळ्या मिळून दृष्ट काढीती, जो बाळा जो रे जो.
आणखी पण द्यायचे भजने आता, खूप सारे भजन आहेत.
पाचव्या दिवशी पाटा पूजन, बांधिला फुलवरा वाट्या तोरण, सरी बिंदली आंगडे पैरण, खिरी भरल्या ताटे ठेवली वाढून, जो बाळा जो रे जो, खिरी भरल्या ताटे ठेवली वाढून, जो जो रे जो. सहाव्या दिवशी षष्ठी पूजन, हळदी कुंकवाची देता तिवान, एकमेकीसी सकया होऊन, पान सुपऱ्या खोबरे वाटीन जो बाळा जो रे जो. पान सुपाऱ्या खोबरे वाटीन जो बाळा जो रे जो. सातव्या दिवशी षष्ठीचा फेरा, गोपी बाळंतीन आवरून धरा, सांजच्या प्रहरी अंगारा करा, गाई वासरा मुलाले करा जो बाळा जो रे जो. गाई वासरा मुलाले करा जो बाळा जो रे जो. आठव्या दिवशी आठवी चौथी, गोपा बाळांती होती सनाती, सकया मिळूनी जागरण सकया मिळूनी जागरण करीती जो बाळा जो रे जो. सकया मिळूनी जागरण करीती जो बाळा जो रे जो. बुद्धीला सोडून या भजनासी लागना, दुर्बुद्धीला सोडून या भजनासी लागना. भारताच्या तरुण मुलांनो माणुसकीला जागना, म्हणत ना मुलांनो माणुसकीला जागना, दुर्बुद्धीला सोडून भजनासी लागना, दुर्बुद्धीला सोडून या भजनासी लागना. माता पित्याची सेवा करिता देवा प्रमाण वागना, माता पिताची सेवा करिता देवा प्रमाण वागना, दुर्बुद्धीला सोडून या भजनासी लागना, दुर्बुद्धीला सोडून या भजनासी लागना. भारताच्या तरुण मुलांनो माणुसकीला जागना, भारताच्या तरुण मुलांनो माणुसकीला जागना, दुर्बुद्धीला सोडून या भजनासी लागना, दुर्बुद्धीला सोडून या भजनासी लागना. दुसऱ्याच्या त्या बहुबेटीला माते प्रमाण वागना, दुसऱ्याच्या त्या बहुबेटीला माते प्रमाण वागना, दुर्बुद्धीला सोडून या भजनासी लागना, दुर्बुद्धीला सोडून या भजनासी लागना. भारताच्या तरुण मुलांनो माणुसकीला जागना, भारताच्या तरुण मुलांनो माणुसकीला जागना, दुर्बुद्धीला सोडून या भजनासी लागना, दुर्बुद्धीला सोडून या भजनासी लागना. रामदास स्वामी सांगे सर्वांना जन्मापूर्वी लागना, स्वामी सांगे सर्वांना जन्मापूर्वी लावना, दुर्बुद्धीला सोडून या भजनासी लागना, दुर्बुद्धीला सोडून या भजनासी लागना. भारताच्या तरुण मुलांनो माणुसकीला जागना, भारताच्या तरुण मुलांनो माणुसकीला जागना, दुर्बुद्धीला सोडून या भजनासी लागना, दुर्बुद्धीला सोडून या भजनासी लागना.
हाव एक
ठेव ठेव.
हा, ठेवा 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 वहिनी.
काय होत?
ठेव ना, कोणी ठेवतो.
ठेव ठेव.
हवा कोणी कन्हैया ठेव.
काय माहित कोण आहे.
हो ना.
करणं माय
चाल रे कन्हैया खेळायला.
हा,
ठेव ना राधा.
ठेव राधा.
तर सर्व झाल्याच्या नंतर राधिका नाव ठेवत आहे.
जोरानं म्हण.
जन्म झाल्याच्या नंतर ठेवत असतात.
नाव नाही घेतलं. नाव घेतलं का?
चला घ्या आरती. मग मी राहिली ना ठेवायची असं कसं करता?
ठेव ठेव.
काय नाव ठेवलं?
श्रीनंदन.
श्रीनंद. तर हे असतं श्रीकृष्णाचा जन्म झाल्याच्या नंतर जो आरती वगैरे असते ना,
इकडून यायचं जरासं, ते दुरून का हात दूर राजा.
आणि सर्व जो प्रोग्राम असते आ- आरती करतात आणि आधी पाल्याचं पण असतं, तर नंतर नाव ठेवतात. तर नाव ठेवण्याचा पण कार्यक्रम झालेला आहे. वेगवेगळे नाव ठेवतात सर्व.
सगळं झाला
आरती घ्या ना आरती. ती खाली बसल्यावर करा.
नंदलाला की जय.
नाव ठेवल्यानंतर आता आरतीचा प्रोग्राम आहे. आरती झाल्यानंतर सुरुवात करू.
ताटं घ्या ना आरतीचे. होय, सिंधुबाईचं लहान लेकरं घरचं चलते ना.